ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. बिडकीन-कौडगाव जवळ तिहेरी अपघात, तिघे गंभीर जखमी, चारचाकी कार वाळू तस्करीचे असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन-कौडगाव रस्त्यावर फरशी पुलाजवळ गुरुवारी सकाळी 9:30च्या दरम्यान भीषण तिहेरी अपघात झाला. या दुर्घटनेत तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे हलवण्यात आले. अपघातातील जखमींमध्ये अशरफ फत्तू शेख, त्यांचा मुलगा रेहान अशरफ शेख राहणार बिडकीन आणि विठ्ठल गावंडे राहणार तुळजापूर पैठण यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशरफ शेख व त्यांचा मुलगा होंडा युनिकॉर्न क्रमांक MH 20 GN 4208 या दुचाकी कौडगावकडे जात असताना मागून भरधाव वेगाने असलेल्या क्रेटा कार MH 20 FP 9130ने त्यांना आणि विठ्ठल गावंडे यांच्या डिलक्स दुचाकीला MH 20 DK 8047 जोरदार धडक दिली. या धडकेत तिन्ही जण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी त्वरित मदत करिता रुग्णांद्वारे तिघांनाही ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर तातडीने त्यांना घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे हलवण्यात आले. दरम्यान या अपघातातील चारचाकी वाहन हे एका वाळू तस्करीचे असल्याचे आरोपी जखमींच्या नातेवाईकांनी केला आहे. सध्या परिसरात बिनधास्त सुरू असलेल्या वाळू तस्करी विरोधात महसूल प्रशासन, पोलीस यंत्रणा मात्र डोळेझाप करत असल्याची संतप्त प्रक्रिया स्थानिक व्यक्त करीत आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. असंच बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.